सो याच्यात टाकायचा असा मस्तपैकी कांदा, झकास भरपूर कांदा टाकायचा, म्हणजे कांदा लावून सुकट एक नंबर लागते. त्याच्यानंतर टाकायचा थोडासा टोमॅटो, टोमॅटो बोले तो एक नंबर टोमॅटो. आणि मग ह्याच्यावरती टाकायचं थोडंसं आपलं मसाले, एक नंबर असे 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 मस्तपैकी लिंबू. आता एकदम झकासपैकी लागणारे आपल्याला सुकट, आणि त्याला अशी मिक्स करायची मस्त. लांब असतो हा मासा आणि थोडासा पातळ असतो, काय काय म्हणतात त्याला, सडपातळ असतो मॅडमसारखा <laughs> सडपातळ.
हम्म हम्म.
कोकणातले नाहीत त्यांना माहिती नसेल वाकट्या, आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी कॉमेंट करून सांगा तुमच्या इकडे वाकट्या म्हणतात की बगी म्हणतात. आमच्या खेडमध्ये तरी बगी म्हणतात. मॅडम बिल्डिंगमधली सगळी लोकं आलेत वरती, वास येतोय, वास येतोय, सुकटीचा वास येतोय.
येऊ दे त्यांना पण देऊ आपण. पोहे पोहे कांदे पोहे.
हा, अरे बाप, माय गुडनेस, चक्क पोहे. हे काय पोह्यात एवढा मोठा कांदा?
ते नाही इकडे.
अच्छा, बनले आहेत काय?
हम्म.
रेडी आहेत?
हो.
ओके, सो गाईज फायनली माझं लक उजाडलंय, तो दिवस उजाडलाय की आज मला पोहे मिळणार आहेत खायला. Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. जस्ट आत्ताच आंघोळ झाली आहे माझी आणि इकडे लॉग इन केलंय जस्ट आत्ताच. आणि आमच्या एक लॅपटॉपचा इश्यू झाला होता रात्री, मॅडमला लॅपटॉप पण पाहिजे होता. सो आम्ही एक लॅपटॉप सहज 2 दिवसासाठी वापरायला आणला आहे इकडे. आणि मॅडमचा आमचा एक डिझाईनचा कोर्स चालू आहे, ग्राफिक डिझाईनचा, कारण की एडिटिंगला आपल्याला माणूस लागणार आहे आता, कारण की मला टाईम मिळत नाही. आणि मॅडम आमच्या सकाळ सकाळ काहीतरी बनवायला लागलेत आता. मॅडम काय बनवते तुम्ही? हे काय पाणी? ओ, आवळा रस. सो आवळ्याचा ज्यूस आलाय, बेस्ट असतो सकाळी पिल्यावरती एक नंबर, कारण की पोट पूर्ण साफ होतं, क्लीन होतं. एकदा तुम्ही पण पिऊन बघा, बेस्ट असतो. नाश्त्याला काय आहे?
का असेल?
काय फोडणीचा भात, अजून काय असणार?
पोहे पोहे कांदे पोहे.
हा, अरे बाप, माय गुडनेस, चक्क पोहे. हे काय पोह्यात एवढा मोठा कांदा?
ते नाही इकडे.
अच्छा, बनले आहेत काय?
हम्म.
रेडी आहेत?
हो.
ओके, सो गाईज फायनली माझं लक उजाडलंय, तो दिवस उजाडलाय की आज मला पोहे मिळणार आहेत खायला. थोडीशी द्या, जास्त नको.
अनु मॅडम, आपल्या ह्याला 100K views complete झाले ह्या व्लॉगला.
हा, अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. हे बघा, बाशिंग बांधले घराच्या आड्याला, तो वाला व्लॉग फुल व्हायरल झालाय.
कुठलं?
100K. या पैसाच पैसा. तुम्हाला काय पाहिजे सांगा त्या पैशातून?
स्कूटी.
काहीच नाही मिळणार आहे लगेच स्कूटी. एवढा नाही येणार आहे, 500 रुपये येणार आहेत.
आता शिकले ना मी स्कूटी, मला हवे.
<laughs> स्कूटी छोटी देऊ का खायला ते घेऊन? मॅडम, बिल्डिंगमधली सगळी लोकं आलेत वरती. वास येतोय, वास येतोय, सुकटीचा वास येतोय.
येऊ दे त्यांना पण देऊ आपण.
सुकट. आणि इकडं काय
वाकट्या.
आहे?
बगी.
बगी वाकट्या.
वाकट्या.
तरीच म्हणतो बिल्डिंगमधले लोक येऊन का ही वाकटी आहे. सो गाईज, आज मॅडमने आमच्या बनवले आहे मस्तपैकी बगी. आमच्याकडे बगी म्हणतात, यांच्याकडे वाकट्या म्हणतात, मला नाही माहिती.
रसायनीला
आणि इकडं आज सुकट आहे. सुकटीचं काय बनवत आहे? भाजी भाजून कांदा लावणार.
सुकट भाजून.
ओ my God, मस्त मस्त. सो आज प्रॉपर एकदम कोकणवाल्यांच्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. मस्तपैकी सुकट आता भाजली जाते आणि ही आता डायरेक्ट तुम्ही मसाला लावणार ना मॅडम ह्याला? आपण मस्तपैकी कांदा आणि मसाला आणि टोमॅटो आणि लिंबू.
नाही, वरून कांदा आणि मसाला टाकायचा. टोमॅटो पण टाकायचं.
हां, आणि लिंबू पण एक नंबर लागते सुक्का झक्कास एकदम. आणि ती बगी दाखवा ना, वाकट्या काय म्हटलं त्या कशी असते ती दाखवूया आपण लोकांना. जे कोकणातले नाहीत त्यांना माहिती नसेल वाकट्या, आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी कॉमेंट करून सांगा तुमच्या इकडे वाकट्या म्हणतात की बगी म्हणतात. आमच्या खेडमध्ये तरी बगी म्हणतात, हे वाकट्या म्हणतात. पण हे तुम्ही पण खेडचेच. <laughs> हां, रसायनीला वाकट्या म्हणतात.
रसायनीला म्हणतात.
सॉरी, हे पनवेलमधले ना. सो या बघा गाईज, ह्या आहेत वाकट्या बगी. मोठा लांब असतो हा मासा आणि थोडासा पातळ असतो.
हम्म, हम्म.
काय काय म्हणतात त्याला, सडपातळ असतो मॅडमसारखा <laughs> सडपातळ. सो ह्याला वाकट्या आणि बगी म्हणतात. सो गाईज, 2 दिवसाआधीचं चिकन आहे, पण ते पण मॅडम सोडत नाही, ते बरोबर यांना चालते 2 दिवसाचं चिकन.
ते मस्त लागतं, शिळच चांगलं लागतं.
शिळे चांगलं असतं आणि बाकीचं नको शिळं, फक्त मटन आणि चिकन शिळं पाहिजे.
बाकीचं नाही, वेस्ट नाही करायचं, ते आपण विकत आणतो ना.
हो, आणि बाकीचं फुकट येतं का? सो गाईज, आता आपण बनवतोय सुकट एकदम प्रॉपर मस्तपैकी कांदा लावून. सो याच्यात टाकायचा असा मस्तपैकी कांदा झकास, भरपूर कांदा टाकायचा, म्हणजे कांदा लावून सुकट एक नंबर लागते. त्याच्यानंतर टाकायचा थोडासा टोमॅटो, टोमॅटो बोलले तो एक नंबर टोमॅटो. आणि मग ह्याच्यावरती टाकायचं थोडंसं आपलं मसाले, एक नंबर असे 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 क्लासिक. थोडे तिखट बनवू का?
हम्म.
आणि घाटी मसाला टाकू का थोडा मस्तपैकी? हां, थोडासा टाकूया. तिखट लागला की नाही, बोंबलं सुटायला लागले.
मीठ.
आणि मीठ, मीठ नको, खारटच असेल ते पण ठीक आहे. चलो थोडंसं आपण मीठ टाकूया. कोणातलं कोण असेल त्यांच्या तोंडाला नक्कीच सुटलं असणार, पण 101%, 200% मीठ टाकलं. त्याच्यानंतर आता पिळूया आपण मस्तपैकी लिंबू. आता एकदम झकासपैकी लागणारे आपल्याला सुकट आणि त्याला अशी मिक्स करायची मस्त. मॅडम तुम्ही तुमच्या वाकट्या खावा, सुकट नाही मिळणार आहे तुम्हाला. सो गाईज हे बघा आपलं मिक्सचर मस्तपैकी तयार झालं. थोडासा उरलेला कांदा आहे तो पण टाकून द्यावे आपण मस्त झकासपैकी. सो ही बघा ही आपली सुकट इकडे तयार झाली. सो आपण अशी ताटात घ्यायची काढून भाकरीच्या शेजारी. मॅडम तुम्हाला पाहिजे का?
द्या थोडीशी.
ठीक आहे, थोडीशी. फक्त ह्याच्यात गाईज आंबा पाहिजे होता. आंबा असताना कामच तमाम.
बस.
पण येईल आता आंब्याचा सीझन आपला जवळ येतोय, सो तेव्हा आंबा खाऊच आपण. तर ताट बघा इकडं, चिकन, बगी, सुकट आणि एक भाकरी खाऊन पण झाल्या माझ्या आधीच. मॅडमचा जीव केवढा आणि मॅडम खातायत किती. नॉनव्हेज असल्यावर विषय खोलवतो मॅडमचा, व्हेज असल्यावर अजिबात नाही. हे बघा गाईज, मॅडमचा संध्याकाळचा खुराक चालू झाला इकडं, <laughs> कुरकुरे. आणि इकडे आमच्या सासूबाईने दिलेले लाडू आहेत, आपण लाडू खाऊया. आम्ही असलं काही फालतू कुरकुरे फुरकुरे खात नाही, आम्ही हेल्दी खातो. ह्याच्यात काय काय टाकलंय हो सासूबाईंनी?
ड्रायफ्रुट्स आणि डिंक.
हां,
डिंक, ड्रायफ्रुट्स आणि खोबरं.
डिंक, ड्रायफ्रुट्स आणि खोबरं. मस्त हेल्दी लाडू खाऊया. हे कुरकुरे फुरकुरे आम्ही नाही खात काही. कुरकुऱ्यामुळे कुरकुऱ्यासारखे झाले आणि बघ कसे लाडवासारखे गोल झाले. आणि लाडू खरंच एक नंबर झाले, सिरियसली टेस्ट एक नंबर आहे. डिंक कसा किलो आहे? जास्त महाग आहे काय?
मागे मग तसं सांगायचं ना सासूबाईंना फोन करून, बाबा लाडू छान झाले.
मग नेक्स्ट टाइम
म्हणजे कधी नाही.
सांगितले त्या दिवशी फोनवर, त्या दिवशी नाही काय? नाही सांगितले तर मग परत नेक्स्ट टाइम आहे ना चांगले नाही बनणार, म्हणून सांगायचे नाही. थोडेसे द्या की
आम्ही हेल्दी खातो, मग कशाला हवंय?
दोन टेस्टला फक्त अशी चव आली.
घ्या. नाही,
ए एकच दिलेस,
टेस्ट ला.
थोडे द्या ना. मी घेतो, मी घेतो ना.
नाही नाही नाही.
आधी येतच नाही हातात, एकच झालं. असे होतं हातावर.
नाही.
फक्त माझी रील आहे, कळलं ना? <laughs> जळायचं नाही आता.
काय दाखवते स्वतःची? ए आहे माझी.
लगेच कसं बघ चेहऱ्यावर खुशी आली लगेच. हो, स्माईल बघ.
तो आता करणारच नाही, त्याला राहायचंय ना.
मॅडम काय बनवता इकडे? हो, दुपारच्या भाज्या गरम होत्या तिकडे. तरी म्हटलं आवाज कसला चुरचुर चुरचुर येतोय. भाकऱ्या इकडे गरम गरम झाल्यात आमच्या. मॅडम आमच्या भाकऱ्या घालण्यात एक्सपर्ट आहेत, म्हणजे भाकऱ्या घालायला विषय खोल. फक्त चपात्याच थोड्याशा अजून दगडासारख्या होत आहेत. इकडे काय आहे? कांदा कशाला कापता?
दगडासारखे होत आहेत.
हां, थोड्याशा, जास्त नाही.
बेसनची पोळी.
बेसनची पोळी. आमच्या जेवण करता करता पण क्लास करतायत. खूप जास्त सिरियस घेतलं आहे तुम्ही मॅडम. चला आधी जेवून घ्या, नंतर करा क्लास. सो आज आहे जेवायला आमच्या जेवणात काय आहे? बेसनची पोळी, वांग भरीत, काकडी, मुळा आणि मस्तपैकी गरमागरम भाकरी.